Ganpati बाप्पाचं विसर्जन होत असताना तिकडे एक मुलगा होता जो सगळ्यांकडून Ganpati बाप्पांच्या मूर्ती घेत होता आणि त्या हौदात त्यांचं विसर्जन करत होता. रुचिरा सावंत नेहमीप्रमाणे आमचा Ganpati बाप्पा घेऊन त्याच्याकडे गेली, Ganpati बाप्पा दिला आणि त्या मुलाने Ganpati बाप्पाची मूर्ती हातात घेतल्यावर रुचीला विचारलं, आपका है? तर ती म्हणाली, हा हा हमारा है. त्यावर तो मुलगा असं म्हणाला, बक्षीस? तर त्याने विचारलं की बक्षीस देणार का तुम्ही? त्यावर रुचीचा काय रिप्लाय होता हे या व्हिडिओत बघा.
मोरया. आपका आपका हा माझा आहे. नाही, इथेच गोरेगाव. यही है वो. लास्ट इयर जो मला बक्षीस बोलला आणि मी काहीतरी वेगळं ऐकलं, त्यांनीच या वर्षी विसर्जन केलं आणि मी बक्षीस दिलंय त्याला. प्रसाद नाही आहे ह्याच्यात. मी असता तुला दिला नसता का प्रसाद? दिला नसता का बाबूला? भिजतो का तू? भिजतो का बेटा? भिजतो का बेटा?
चल, थांबलेत आपली टीम.
बरोबर होता. चला, बाय बाय बाय. भिजू नको, जा तिकडे जाऊन बस.
जीजूच्या घरचा Ganpati बाप्पा, त्याचं आज विसर्जन आहे. तर आज मी चालले आहे कमलेश अपार्टमेंटला. ती पण सोसायटी कॅट फ्रेंडली आहे. वीस वर्ष झाले हे सेलिब्रेशन चालतं. तर आज मी चालले आहे विसर्जनाला. दीदी पण असणार आहे.
अर्धा लाडू,
अर्धा लाडू वाट
अर्धा लाडू फुटला, Ganpati बाप्पा उठला.
अच्छा, उठला. स्लोगन, बाप रे, भयानक कुठलं ग सिंगम वाला.
एक रुपये की चिंगम, Ganpati बाप्पा.
Ganpati बाप्पा सिंघम. आरतीचं पुस्तक आहे, त्याच्यात चारोळ्या लिहिल्या आहेत आणि त्या चारोळ्या नाही आहेत त्या.
मग काय
चारोळ्या नाही म्हणत.
चारोळी म्हणतात त्याला पण दीदी.
त्याला सुविचार असं म्हणतात.
अच्छा, सुविचार.
चारोळ्या नाही म्हणत. कसं, ज्यावेळी संपूर्ण जग तुमच्या विरोधात उभं असेल त्यावेळी जगाकडे पाठ करून राहा, जग तुमच्या पाठीशी असेल.
ओके. वा वा.
मस्त. दुसऱ्याच्या दारात सुखाचं झाड लावलं की आनंदाची फुलं आपल्या दारात पडतात.
गिफ्ट मिळालेलं आहे आणि मला मला गिफ्ट, मला गिफ्ट. अच्छा, चला, बेस्ट, thank you. त्यातलं एक मला आहे,
हा, पण मला गिफ्ट दिलंय. मी
पण एक मला आहे, ते बोलून गेले, प्रूफ आहे माझ्याकडे.
मी पटकन वर जाऊन ठेवून येते.
हा.
Ganpati बाप्पा.
काय रे बाप्पा, इतक्या लवकर चाललास, पण माझ्यासारखं प्रत्येक भक्त आज खूप इमोशनल झाले असणार. पण आमचे असेच विघ्न दूर करायला पुढच्या वर्षी मात्र तुला लवकर यायचंय. बोला Ganpati बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. खूप लेट झाला.